अपूर्ण कागदपत्रांमुळे महापालिकेकडे गुंठेवारीचे तीनशे बावीस प्रस्ताव प्रलंबित असून प्राप्त सहाशे त्रेपन्न प्रस्तावांपैकी तीनशे एकतीस प्रस्तावांना महानगरपालिकेनं मंजुरी दिली आहे. महापालिका क्षेत्रातील अडतीस टक्क्याहून अधिक भूखंड गुंठेवारीनुसार विकले गेले असल्यानं महापालिकेत गुंठेवारी नियमाकुल करण्यासाठी अर्ज दाखल केलेल्या नागरिकांनी प्रस्तावातील त्रुट्या दुरुस्त करण्याचे आवाहन महापालिकेतर्फे करण्यात आलं आहे. akola शहरातील गुंठेवारी भूखंडावर घरे बांधण्यात आली आहेत. या घराच्या बांधकामासाठी नगररचना विभागाकडून मंजुरी घेण्यात आली नाही. त्याचबरोबर या भूखंडांची ओळखपत्रेही बनवण्यात आली नाहीत. गुंठेवारी भूखंड नियमित करण्याचे काम दोन हजार चौदापासून थांबले होते. त्यानंतर डिसेंबर दोन हजार वीस पूर्वी खरेदी केलेली गुंठेवारी भूखंड नियमित करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला. परंतु ऑनलाईन प्रस्तावांमध्ये विविध तांत्रिक अडचणी आल्यानं नागरिकांच्या सोयीसाठी हे प्रस्ताव ऑफलाईन स्वीकारले जाऊ लागले, ज्यामध्ये मार्च दोन हजार चोवीसपर्यंत चार हजार सहाशेहून अधिक प्रस्ताव प्राप्त झाले होते. यातील बहुतांश प्रकरणे निकाली काढण्यात आली असले तरी काही भूखंडधारकांनी अद्यापही थकबाकी भरलेली नसल्यामुळं ही प्रकरणे प्रलंबित होती. महापालिकेनं दिलेल्या माहितीनुसार गुंठेवारी भूखंड नियमित करण्याच्या प्रस्तावासाठी शंभर रुपयांच्या स्टॅम्प पेपरवर प्रतिज्ञापत्र, मूळ जमीन मालकाच्या सातबाराच्या नमुन्याची प्रत, अभियंत्याने प्रमाणित केलेला नकाशा, खासगी ड्रॉइंग नकाशाची छायाप्रत, चालू वर्षाची मोकळी जमीन किंवा इमारत कर भरणा पावती, आधार कार्ड, बांधकामाचे स्ट्रक्चरल स्टेबिलिटी प्रमाणपत्र, अक्षांश आणि अक्षांश कायद्याच्या नियमानुसार प्रमाणित नकाशाच्या तीन प्रती अभियंता आणि अर्जदाराच्या स्वाक्षरीसह आवश्यक आहेत.